प्रश्न क्रमांक एक. महात्मा गांधी कोणत्या जातीचे होते? तुमचे पर्याय आहेत एक ब्राह्मण, दोन पंडित, तीन बनिया, चार वैश्य. अचूक पर्याय आहे चार वैश्य. प्रश्न क्रमांक दोन. भारताचा तिरंगा कोणत्या राज्यामध्ये बनला? तुमचे पर्याय आहेत एक महाराष्ट्र, दोन आंध्र प्रदेश, तीन पश्चिम बंगाल, चार उत्तर प्रदेश. अचूक पर्याय आहे दोन आंध्र प्रदेश. प्रश्न क्रमांक तीन. भारतातील सर्वात जुनी नदी कोणती आहे? तुमचे पर्याय आहेत एक सिंधू नदी, दोन यमुना नदी, तीन कृष्णा नदी, चार वैनगंगा नदी. अचूक पर्याय आहे एक सिंधू नदी. प्रश्न क्रमांक चार. कोणत्या जीवाचे नाक त्याच्या जिभेत असते? तुमचे पर्याय आहेत एक कासव, दोन मगरमच्छ, तीन पाल, चार बेडूक. अचूक पर्याय आहे तीन पाल. प्रश्न क्रमांक पाच. हिंदी दिवस कधी साजरा केला जातो? तुमचे पर्याय आहेत एक पंधरा जुलै, दोन चौदा सप्टेंबर, तीन बारा जुलै, चार पंचवीस जानेवारी. अचूक पर्याय आहे दोन चौदा सप्टेंबर. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक सहा. कुतुब मिनारची उंची किती आहे? तुमचे पर्याय आहेत एक पन्नास मीटर, दोन पासष्ट मीटर, तीन सत्तर मीटर, चार पंचाहत्तर मीटर.
अचूक पर्याय आहे चार पंचाहत्तर मीटर. प्रश्न क्रमांक सात. कोणत्या प्राण्याचे दूध पिल्यावर अशक्तपणा कमी होतो? तुमचे पर्याय आहेत एक गाईचे, दोन म्हशीचे, तीन शेळीचे, चार उंटाचे. अचूक पर्याय आहे तीन शेळीचे. प्रश्न क्रमांक आठ. जगातील सर्वात थंड देश कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत एक भारत, दोन रशिया, तीन स्वित्झर्लंड, चार ऑस्ट्रेलिया. अचूक पर्याय आहे दोन रशिया. प्रश्न क्रमांक नऊ. कैरीमध्ये कोणते विटामिन असतात? तुमचे पर्याय आहेत एक विटामिन ए, दोन विटामिन बी, तीन विटामिन सी, चार विटामिन डी. अचूक पर्याय आहे तीन विटामिन सी. प्रश्न क्रमांक दहा. औषध खाल्ल्यावर कोणते फळ खाणे हानिकारक असते? तुमचे पर्याय आहेत एक कलिंगड, दोन आंबा, तीन स्ट्रॉबेरी, चार जांभूळ. अचूक पर्याय आहे तीन स्ट्रॉबेरी. प्रश्न क्रमांक अकरा. निळे सफरचंद कोणत्या देशात बघायला मिळते? तुमचे पर्याय आहेत एक चीन, दोन भारत, तीन जपान, चार अमेरिका. अचूक पर्याय आहे एक चीन. प्रश्न क्रमांक बारा. जगातील पहिला माणूस कोणत्या देशात जन्माला आला? तुमचे पर्याय आहेत एक भारत, दोन ऑस्ट्रेलिया, तीन अमेरिका, चार आफ्रिका.
अचूक पर्याय आहे चार आफ्रिका. प्रश्न क्रमांक तेरा. राजमाता जिजाऊ कोणत्या घराण्यातील होत्या? तुमचे पर्याय आहेत एक भोसले, दोन जाधव, तीन निंबाळकर, चार शिंदे. अचूक पर्याय आहे दोन जाधव. प्रश्न क्रमांक चौदा. भारताच्या उत्तरेला कोणत्या पर्वतरांगा आहेत? तुमचे पर्याय आहेत एक सातपुडा, दोन सह्याद्री, तीन हिमालय, चार बालाघाट. अचूक पर्याय आहे तीन हिमालय. पुढील प्रश्न तुमच्यासाठी. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत एक कमळ, दोन गुलाब, तीन चमेली, चार झेंडू. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.